नमस्कार. बऱ्याच वेळेला आपल्याला एखाद्या गोष्टीचं टेन्शन येतं किंवा असं वाटतं काहीतरी निगेटिव्ह गोष्टी घडणार आहेत किंवा होत आहेत, तर त्यावेळेला आपण आवर्जून असे बसतो किंवा आपण असे बसतो. ओके, आपला हात जो आहे तो असा प्रामुख्याने असतो, अशा प्रकारे आपण बसतो. तुम्ही बसता का असं? हे कमेंट करून सांगा. आपण जेव्हा असं बसतो तेव्हा आपण प्रार्थना करत असतो, पण ज्या वेळेला आपण असं बसतो तेव्हा आपल्या हातून एक नकळतपणे मुद्रा होत असते आणि त्याच मुद्रेचा विचार आज आपण करणार आहोत. या मुद्रेला म्हणतात क्षेपण मुद्रा. क्षेपण या शब्दाचा अर्थ असा होतो की सोडून देणे किंवा ती बाहेर टाकणे किंवा ती परिघाच्या बाहेर जाणे असा त्याचा अर्थ होतो. या क्षेपण मुद्रेतूनच किंवा क्षेपण या शब्दातूनच क्षेपणास्त्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे जे एका जागेवरून दूर जातं आणि जे काही दूरचे शत्रू आहेत किंवा जे काही संकट आहे त्या संकटाने ते मारतं, म्हणून त्याला क्षेपणास्त्र असं म्हटलं जातं, आपल्यापासून दूर जाणे. तर ही जी काही क्षेपण मुद्रा आहे याच्या माध्यमातून आपण आपली निगेटिव्हिटी आपल्याला काढायची असते. अतिशय सोपी मुद्रा आहे. आपले दोन्ही हात असे घ्यायचे आणि आपला फक्त तर्जनी आणि अंगठा जो आहे तो असा एक प्रे एकमेकांना असा जोडून घ्यायचा आहे आणि असं शांतपणे बसायचं आहे. डोळे बंद करायचे आणि हलका हलका श्वास सोडायचा आहे. परत श्वास भरून घेतला आपण आणि जर शक्य झालं तर मनातल्या मनामध्ये काहीतरी नामस्मरण करा, म्हणजे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जे तुमचे कुलदैवत आहे, जे देव तुम्ही ज्यांची भक्ती करता, ज्यांच्याबद्दल तुमच्या मनामध्ये आदर आहे, श्रद्धा आहे, त्या कोणत्याही देवाचं नामस्मरण तुम्ही करा. मी तुम्हाला सांगतो की फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्हाला हलकं वाटेल, रिलॅक्स वाटेल आणि जी काही विचारांची निगेटिव्हिटी आलेली असेल ना, ती निगेटिव्हिटी दूर जाणार आहे. अतिशय प्रभावी मुद्रा आहे. आजपर्यंत आपण ही मुद्रा जी आहे ती नकळतपणे करत होतो. आज आपल्याला समजत आहे की त्या मुद्रेचा किती अर्थ आहे. अतिशय प्रभावी क्षेपण मुद्रा आहे. बऱ्याच वेळेला एखाद्या गोष्टीचा निकाल लागणार असतो किंवा आपण परीक्षेच्या कालावधीमध्ये किंवा जर बाळ होणार असेल तर आतमध्ये लेबर रूममध्ये काय गडबड सुरू आहे, तर त्यावेळेला आपण नकळतपणे असं बसतो. त्यावेळेला तुम्ही देवाचं नामस्मरण केलं तर तुमच्या मनामध्ये जे काही वाईट वाईट विचार येत आहेत ते निघून जातील. जर तुम्ही एखाद्या ठिकाणी गेलेले आहात आणि तुम्हाला असं वाटतं की या ठिकाणची जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती निगेटिव्ह एनर्जी मला फील होते आहे, त्याचा त्रास मला होतो आहे, तर तुम्ही ही मुद्रा करू शकता. अतिशय प्रभावी आणि तेवढीच सामान्य मुद्रा आहे. पण मी मागे देखील म्हणालो होतो का मुद्रा म्हणजे सूक्ष्म क्रिया आहे, याच्या माध्यमातून आपल्यावरती परिणाम होतो, चांगला परिणाम होतो आणि शंभर टक्के परिणाम होतो. तर निगेटिव्हिटी घालवायची, त्याचबरोबर वाईट विचार घालवायचे आहेत, सतत चिंता एखाद्याला वाटते ती घालवायची आहे, तर त्यावेळेला ही मुद्रा करा. तुम्ही अशा प्रसंगी तर कराच, पण जर तुम्हाला नेहमी निगेटिव्हिटी फील होत असेल तर तुम्ही दररोज असं बसा, डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या, हळू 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 श्वास सोडा आणि जमलं तर मनातल्या मनात देवाचं नामस्मरण करा. दररोज दहा मिनिटाचा जर हा मुद्रा अभ्यास केला तर मी गॅरंटेड सांगतो की आपल्या मनामधली, शरीरामधली, विचारांमधली जी निगेटिव्हिटी आहे, जी नकारात्मकता आहे ती शंभर टक्के निघून जाणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करण्याचं करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे हा पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि त्याचबरोबर तीन जून ते सात जून आपलं सप्तचक्राचं लाईव्ह झूम ऑनलाईन सेशन आहे. जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर करून ठेवा, कारण की हा कोर्स आता दोन महिन्यानंतर होणार आहे. त्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि कोर्ससाठी माहिती दिलेली आहे.